Recording in progress.
परत जॉईन होतात का ताई?
हो, आता परत जॉईन होत आहेत ताई.
अच्छा अच्छा. अं, करू का त्यांना अनम्यूट करूया?
हो, आता आलेत परत.
करूया.
जय श्रीकृष्ण.
जय श्रीकृष्ण.
सगळ्यांना आवाज आता व्यवस्थित येतोय? ठीक आहे.
येतो.
पुन्हा एकदा प्रार्थना म्हणते. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतःक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. जय श्रीकृष्ण. आपल्या सर्वांचे सन्माननीय आणि आदरस्थान असे आदरणीय गोविंद गिरीजी महाराज, डॉक्टर संजयजी मालपाणी, त्यांचे पिताश्री ओंकारनाथजी मालपाणी आणि आशुतोषजी गोयल डॉक्टर, आपण सर्वच जण, सर्वांचे मी प्रथम अभिनंदन करते आहे. तुम्ही सगळे या टीमनी फार सुंदर असा आनंदोत्सव सा हे केला आहे, आयोजित केलेला आहे. मला अभ्यंकरताईंनी आणि आमच्या कमलताईंनी निमंत्रण दिलं आणि आपण सगळ्यांनीच प्रारंभ छान केला. मी म्हणलं की प्रार्थना सुंदर झालेली होती. प्रार्थनेनं एक इतकी छान वातावरण निर्मित होती की सगळं मंगलमय वातावरण होतं. तसाच शंखनाद जो श्रीकृष्णांचा प्रिय आहे आणि पांचजन्य ऋषिकेशो देवदत्तन धनंजय आपण म्हणतो की ते सगळे शंख या गीतेच्या प्रारंभी म्हणजे युद्धाच्या प्रारंभी वाजवले गेले होते, पण हे आपले मंग मांगल्याचं प्रतीक म्हणून आहेत. तर सगळे वातावरण निर्मिती खूप सुंदर झाली. माझ्या आवडीची सरस्वती वंदना पण दादांनी छान म्हटली. पुन्हा एकदा सगळ्यांचं अभिनंदन करते की पहिल्या या स्टेजमधून, पहिल्या पायरीवरून आपण सगळे पुढे जाणार आहोत. तर जे जेवढे सहभागी आहेत याच्यामध्ये त्या सर्वांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करते, सगळ्यांना शुभेच्छा देते आणि मला जे काही दोन शब्द बोलायला संधी दिलेली आहे त्याबद्दल मी आपणा सर्वांची कृतज्ञ आहे म्हणेन किंवा मला खूप खूप आनंद झाला आहे. आनंदोत्सवामध्ये आनंद द्विगुणित त्रिगुणित करायचा असतो. दुग्ध शर्करा योग आहे. आता नुकतीच गीता जयंती आलेली आहे आणि त्याच्या पार्श्वभूमीवर तुम्ही हे सुरू म्हणजे हा उत्सव ठेवला आहे, हा मला खूप आनंदाची गोष्ट वाटते. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनंदनः पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत्. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. चुकून दोनदा म्हणली प्रार्थना. मला उपनिषद महत्व, गीतेची महती जी आपल्या गीता महात्म्यामध्ये सांगितली ती नेहमी सांगावीशी वाटते की सर्व उपनिषद ही ज्या यांना गायी म्हटलेलं आहे. सर्वोपनिषदो गावहा, गाव म्हणजे गोचं अनेक वचन आहे गावहा. आणि दोग्धा गोपालनंदन हा, दोग्धा म्हणजे दोहन करणारा, धु धार काढणारा, तो गोपालनंदन साक्षात आहे. आणि पार्थ हा वत्स हा, पार्थ हा वास वत्स म्हणजे वासरू बनलेला आहे. आणि सुधीही भोगता, तुम्ही आम्ही सगळे जे बुद्धिमान आहेत, विद्वान आहेत, ते त्याचं भोगता म्हणजे त्याचं प्राशन करणारे आहेत. असं हे दुग्धम गीतामृतम महत, हे गीतामृत आहे, गीता मृतरूपी दुग्ध आहे आणि त्याचं आपण सगळेजण प्राशन करत आहोत. नेहमी मी ज्ञानेश्वरी शिकवतानाही सांगत असते की ज्ञानदेवांनी म्हटले आणि भगवंतांनी म्हटलेलं आहे की सगळ्या वेदांचं सार महाभारत आहे, महाभारताचं सार भगवद्गीता आहे आणि भगवद्गीतेचं सगळ्यात एका श्लोकात सांगितलंय तो म्हणजे गीतेचा शेवटचा श्लोक, यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर ध्रुवा नीतिर्मतिर्मम. आता सुरुवात काही क- करायची गरज नाही, आपण शेवटचा श्लोक मुद्दाम घेतला की जिथे आणि आपल्या प्रत्येक ठिकाणी हा भगवान आहेच, भगवंत आहेच. आपल्या ठिकाणी म्हणजे तुम्ही जेवढे साधक आहात, मी आहे, आसपास जे चराचर आहे, सगळ्यामध्ये हा भगवंत भरून राहिला आहे. म्हणून यत्र योगेश्वर कृष्णा आणि यत्र पार्थो धनुर्धरा, एकट्या ब अर्जुनाला ही गीता सांगितलेलीच नाही आहे. ही गीता आपण सगळे अर्जुन आहोत, आत्ताचे अर्जुनच आहोत. कारण रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, आपल्याला क्षणोक्षणी युद्धाचा प्रसंग येत असतो. युद्ध म्हणजे काहीतरी अडचणी येतात, असे मनामध्ये संभ्रम येतात. आणि म्हणून यांनी खूप सुंदर छान हे केलेली आहे की गीतेचा बारावा अध्याय आणि सोळा पंधरा हे आपल्याला अगोदर शिकवायचे शिकायचे किंवा शिकला आहात तुम्ही. त्याच्यातून आपल्याला काय घ्यायचं तेवढं मी थोडक्यात सांगणार आहे. आत्ता सांगितलं तसं सगळीकडे समभूत स सर सर्वत्र समभाव. गीतेचा एका शब्दात जर संदेश द्यायचा असेल तर मी नेहमी सांगते समत्व बुद्धी. बाकी काही नाही गीतेचं लक्षात ठेवलं तरी चालेल. आपली समत्व बुद्धी, मग सुखदुःखे समे कृत्वा लाभा लाभौ जयाजयौ ततो युद्ध ते आहे. परत तुल्य निंदास्तु तिर्मौनी संतुष्टो येन केनचित अनिकेत स्थिरमतीर्भक्तिमान मे प्रियो नरा. सगळीकडे समबुद्धी ठेवायला सांगितलेली. समशत्रौच मित्रेच तथा मानापमानयोः. अहो भगवंतांनी भागवतात एवढ्या कथा सांगितलेल्या आहेत, सगळे शत्रू होतेच, म्हणजे त्यांचा जन्मच कशासाठी झालेला आपल्याला भग भगवद्गीतेत सांगितलेलं आहे.
की परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. एवढ्यासाठी जन्म घेतात भगवंत, अवतार घेतात की परित्राणाय साधूनां, सज्जनांचं रक्षण करणं, विनाशाय च दुष्कृतां, सगळ्या दुष्कृत करणाऱ्यांचा, दुष्कृत्य करणाऱ्यांचा नाश करायचा आणि धर्माचं संरक्षण करायचं. या तीन गोष्टीसाठी भगवंतांनी किती केलेल्या आहेत सगळ्या लीला त्यांच्या, म्हणून त्यांना पुन्हा एकदा आपण सगळे मिळून वंदन करूया. आणि महत्त्वाचं असं आहे की ही सगळी गीता आपण शिकतो आहोत, म्हणायला शिकलात हा ही पहिली पायरी झाली. म्हणून आपली गीतेचं, गीता परिवाराचं ध्येयच आहे ना, पढे पुढं पढाये. आता आमच्याच कमलताई झालेल्या आहेत, माझ्याच विद्यार्थिनी, त्यांना फार कौतुक वाटतं म्हणून त्यांनी मला निमंत्रण दिलं आणि ताईंनी मला निमंत्रण दिलं. पण पढाये दुसऱ्याला शिकवल्यावरती जास्त कळते, पण जीवन में लाये हे आपल्याला ध्येय आहे आणि ते आपल्याला पूर्ण करायचे. म्हणून सगुण आणि निर्गुण हे जो भक्तियोग आहे त्याच्यातला आपल्याला सोपा आहे सगुण. कारण सांगतात क्लेशोधिकतरस तेषाम अव्यक्तासक्त तेषाम चेतसा. सगुण भक्ती ही सोपी आहे आणि निर्गुण ही अवघड आहे, कारण अव्यक्त आहे. निर्गुण निराकार, ज्याला सगळं निर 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 म्हणलंय, निरवयव जो दिसत नाही, ज्याला माहीत नाही, काहीच नाही, निरवयव आहे, निरंजन आहे, त्याची भक्ती कशी करायची ते अवघड आहे. म्हणून आपण साक्षात भगवंताची कुठल्याही, म्हणजे श्रीकृष्ण भगवान तर आहेतच, श्रीराम आहेत, तुमच्या आवडीचं जे परमतत्व असेल त्याची सगुणातनं आपण निर्गुणापर्यंत पोहोचायचे. म्हणून दोन उदाहरणं सांगते. श्रीरामा रामायणातला लक्ष्मण हा आग्रह करून, हट्ट करून रामाबरोबर गेलेला आहे, त्यांना सगुण भक्ती केली. आणि भरत हा तिथे राहून त्यानं निर्गुण भक्ती केली. ही दोन उदाहरणं आपल्या लक्षात ठेवायची. भगवंत सगळीकडे चराचरा भरून राहिले, याच्यासाठी आपल्या सगळ्या संतांची उदाहरणं. ज्ञानदेवांनी रेड्याला वेद म्हणजे वेदमैषामुखी बोलाविले, कारण त्यांना त्यांनी दाखवून दिलं की याच्यामध्ये सुद्धा तोच प्राण आहे, तोच आत्मा आहे, तोच परमात्मा आहे. आणि फक्त मस्तकावर हात ठेवलाय आणि त्यांनी ते वेद म्हणून दाखवलेले. एकनाथांनी तेच केलं की एवढी काशीहून आणलेली गंगा रामेश्वराला न्यायची होती आणि रामेश्वराचं ची वाळू पुन्हा काशीला नेऊन सोडायची असते, पण रस्त्यामध्ये गाढव तडफडताना पाहिलं आणि सगळी गंगा कावड तुम्ही पाहिली असेल, ती आणलेली गंगा त्यांनी त्यांच्या मुखामध्ये घालून त्याला चिरंजीवत्व दिलेले. तर ही जी आहे ना समदृष्टी, ही आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाचं पंधराव्या अध्याय, पंधरावा आहे ना तुम्हाला का सोळावा आहे?
तर पंधरावाच आहे ना?
पंधरा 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 पंधरावाच आहे.
हां, तर पंधराव्या अध्यायातला एकच शब्द मी नेहमी सांगत असते, असंग. असंग शस्त्रेण दृढेन चित्वा. हे सगळं दुःख काय हो आपल्याला? हे माझं घर, माझी मुलगी, माझा मुलगा, माझा अमुक, सगळ्यामध्ये मी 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 मी, इतकी आसक्ती आहे आपल्याला की क्षणभर जरी आपल्या इथली वस्तू कोणी दुसऱ्यांनी नेले की आपल्याला दुःख होते. पण भगवंत सांगतात असंग शस्त्रेण दृढेन चित्वा. हा जो संसार वृक्ष आहे हा असंगरूपी शस्त्रांनी पक्का त्याला नष्ट करायचे. आणि म्हणून आपण जर हळूहळू हळू आपल्या जीवनातली आसक्ती कमी केली, आणि मगाशी एक ठिकाणी कुठेतरी वाचलं की अहंकृती, दत्त दत्त महात्म्यामध्ये सुद्धा की अहंकृती, अहंकार हा पण सगळेजण दूर करायला सांगतात आणि त्यासाठी इतक्या सहजासहजी नाही जाणार. काल मी एका माझ्या भाचीला सांगत होते की रसनेवर आपण ताबा मिळवायचे, रसना जिंकली की सगळं जग जिंकलं. ती कशी जिंकायची? अहो, समर्थांकडे समर्थ ज्या वेळेला बारा वर्षातनं याला आले होते, नाशिकला आले, टाकळीला आले, पाच घरची भिक्षा मागायची आणि ती एका वस्त्रामध्ये बांधून आणत होते. खायची कशी? तर त्या नदीमध्ये, गोदावरी नदीमध्ये ती बुडवायची आणि त्याला काहीही चव राहत नसेल ते अन्न परब्रह्म समजून ग्रहण करत होते. ही असंगता, हा रसनेवर विजय. हळूहळू हळू आपण, नाही तर मला आज वडा खाऊ वाटते, मला गुलाबजाम पाहिजेत, आणि म्हणून जी आपली आसक्ती सगळीच आहे रसनेची आणि सगळ्या जीवनाची, ही आपण सोडायची आहे. खरं सांगायचं तर खूप सांगण्यासारखं आहे, पण आपल्या वेळेनुसार मला सांगावंसं वाटतंय की भगवद्गीतेतला क्षर, अक्षर आणि परमात्मा या तीन गोष्टी पण आपण समजून घ्यायच्या. क्षर म्हणजे ही सगळी नष्ट होणारी सृष्टी, अक्षर म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आपल्या अंतःकरणामध्ये जो परमात्मा आहे, जीव आहे, त्याला अक्षर म्हटले. आणि याच्याहून जो सगळ्यात श्रेष्ठ आहे तो परमात्मा, की ज्यानं हे सगळं विश्व निर्माण केलेलं आहे. आपण आता हळूहळू एक एक अध्याय शिकाल. मला एक छोटंसं उदाहरण सांगावंसं वाटतंय की प्रत्येकानं सगळीकडे कसा भगवंत भरून राहिलेला आहे. नामदेवाचं पण तुम्हाला सगळ्यांना उदाहरण माहितीच आहे की विसोबा खेचरांकडे गेले, त्यांना त्यांनी गुरु करा म्हणून सांगितलं आणि त्याला माहिती नव्हतं हेच वि विसोबा खेचर आहेत. त्यांनी काय केलं होतं, ते म्हातारे होते, ग शंकराच्या पिंडीवर, महादेवाच्या पिंडीवर त्यांनी पाय ठेवून असे झोपलेले होते. है ना, इतका चीड चीड येते, संताप येते की भगवंतावर पाय ठेवून कसे काय झोपलेले. ते म्हणतात, ए अहो म्हातार बाबा, हे काय तुमचा आजोबा इथं पाय ठेवून झोपलाय. ते म्हणे, अरे माझ्या अंगात त्राण नाही रे, तू जरा असं कर, माझे पाय बाजूला ठेव. म्हणून त्यांनी ते पाय बाजूला ठेवायला सांगितले.
त्यांनी उचलले, खाली ठेवतो तर तिथेही पिंड तयार झाली. सा दाही दिशाला फिरवलं, प्रत्येक ठिकाणी पिंड निर्माण झाली. याच्यातून त्यांनी काय दाखवलेलं आहे की चराचरात अणुरेणूत हा भगवंत भरून राहिलेला आहे. म्हणून भक्तियोग श्रेष्ठ आहे, पुरुषोत्तम योग श्रेष्ठ आहे. आणि हे दोन्ही शिकल्यानंतर आपला पाया तयार होतो, आपण शिखरापर्यंत अठराव्या अध्यायापर्यंत जाणार आहोत. अशी कितीतरी उदाहरणं आहेत की प्रत्येकातनं आपल्याला भगवंतानी आणि एवढ्यासाठी दोन उपाय सांगितलेत, अभ्यास आणि वैराग्य. नित्य अभ्यास करायचा भगवद्गीतेचा. अहो एक श्लोक जरी म्हटला ना तरीसुद्धा आपल्याला केवढी गती चांगली मिळणार आहे. आणि नित्य अभ्यास आणि वैराग्य, जसं असंग सांगितलं त्याचाच दुसरा भाऊ आहे वैराग्य. आपल्याला विरक्तता आली पाहिजे. आता ह्याच्यातून हळूहळू, आता तुम्ही सगळे साधक तरुणांपासून बालांपासून वृद्धांपर्यंत असता मला माहिती आहे, पण लहान मुलांना सुद्धा मी सांगते की हळूहळू आपण आसक्ती कमी करायची. वैराग्य, आता आपण ह्या वयात आलोत, आपल्याला तर वैराग्य स्वीकारायला काहीच हरकत नाही. म्हणून शंकराचार्यांची दोन पदं मला फार आवड, म्हणजे एका स्तोत्रातच त्यांनी दोन्ही श्लोक छान म्हटलेले आहेत, तेवढे आपण फक्त लक्षात घ्या. गेयं गीता नाम सहस्रम ध्येयं श्रीपतिरूपमजस्रम नेयन सज्जन संगे चित्तम देयं दीनजनाय च वित्तम. दोन गोष्टी करायच्या. गीता गेय म्हणजे रोज गायची गीता, ती का म्हटलेली आहे? अहो किती गीता सांगितलेल्या आहेत, पंचवीस म्हणजे शेकडो गीता आहेत. गुरुगीता, गणेश गीता, सगळ्या सगळ्या गीता आहेत, अवधूत गीता. पण ही जी गीता आहे आपली भगवंतांनी मुखातून सांगितलेली, तर ही गायची आहे आणि सहस्रनामही कायम घ्यायचं आहे. आणि सतत आपल्या डोळ्यासमोर श्रीपतीचं एवढं विशाल विरा, तुम्ही विश्वरूप दर्शन जेव्हा पाहाल त्यावेळेला एवढं विशाल दर्शन त्याचं घ्यायचं आहे. आणि नेयन सज्जन संगे चित्तम, नेहमी सज्जनांच्या संगतीत राहायचे. आणि देयम दीन जता जनायच वित्तम, आणि सगळ्या दीन लोकांना, आता सोळावा अध्याय शिकाल त्यावेळेला दान द आणि सत सगळ्यात सतराव्यात, तर हे सगळं आपल्याला शिकायचे. म्हणून दीन लोकांच्या ठिकाणी आपण चित्त आपलं केंद्रित करायचे. म्हणून गेयम गीता ना नाम सहस्रम हे झाल्याप्रमाणे भगवद्गीता किंचिददीता गंगाजललवकणिका पीता सकृद सकृदपि यस्य मुरारी समर्चा तस्य यमकिं कुरुते चर्चाम. अहो आपली यम चर्चाच करणार नाही. जसा कठोपनिषदात त्या छोट्याशा नचिकेताला भगवद्गीता सगळी सांग म्हणजे सगळं आत्म्याचं ज्ञान सांगितलं आणि तो चिरंजीव झाला. तसे आपण चिरंजीवच ह्या पृथ्वीतलावर होणार. आणि म्हणून या दोन गोष्टी करूया आणि फक्त भगवंताचं नाम घ्यायचं. नाही काही जमलं तर प्रत्येक कर्म आपलं भगवंताला अर्पण करायचे. प्रत्येक कर्म करताना म्हणायचे श्रीकृष्ण अर्पणमस्तू, श्रीकृष्ण अर्पणमस्तू. किंवा एका बाईंना वेळच नव्हता, चोवीस तास म्हणे मला वेळ नाही. तिला गोविंद देवगिरीजींनी सांगितलं की तू काय कर बाई, हां सकाळी उठलीस म्हण मी आता चहा करते, देवा मी आता चहा करते, नारायणा मी आता कॉफी करते, नारायणा मी आता स्वयंपाक करते, नारायण हे मी तुला सगळं अर्पण करते, मी आता मुलांचं बघते, मुलांना डबे देते, फक्त त्याची आठवण ठेवा. म्हणून नारद मुनींची अगदी एकच मिनिट घेते. नारद मुनींची एक छोटीशी गोष्ट आहे, माहिती आहे तुम्हाला, की नारद मुनींना गर्व झालेला होता मी सर्वश्रेष्ठ भक्त आहे म्हणून. आणि म्हणून ते भगवंताला म्हणतात की भगवन भगवान मी तुमची सारखी सेवा करतोय, तुमचा श्रेष्ठ भक्त कोण आहे हो? तर ते म्हणतात अरे ना, एका गावामध्ये एका झोपडीत राहणारा शेती करणारा एक शेतकरी आहे. का बरं? म्हणे तू तिथे जाऊनच पहा. आता त्याला वाटतं मी चोवीस तास अष्टप्रहर नारायण म्हणतोय आणि ह्या झोपडीतला शेतकरी काय यांना प्रिय आहे बघूया तरी. गेले नारद तिथे, पाहिलं त्यांनी त्याचं दिनचर्या काय, पहाटे उठला, उठल्या उठल्या नारायण नारायण म्हटला, शेतावर गेला सगळं आवरून, मध्यान्नीला जेवायला बसला तेव्हा म्हणतो नारायण नारायण. परत आला संध्याकाळी सगळं काम करून, झोपताना म्हणतो नारायण नारायण. दिवसातनं तीनदा नारायण म्हणत होता आणि तो भक्त त्याला आवडत होता. का? तर सगळी कर्म करून आपल्याला योग्य वेळेला जमेल तेवढ्या वेळेला भगवंताचं नाम घ्यायचं. हा भगवंत संदेश देत आहेत की तू कार्य करतानाही माझी आठवण ठेव, काम करताना, आणि हे सगळं कर्म मला फक्त अर्पण कर. तेव्हा त्यांना पटलं की आपण जरी चोवीस तास घेत असलो तरी म्हणून त्याच नारद मुनींची दुसरी एक गोष्ट आहे, सांगतात म्हणे ठीक आहे मग तू असं कर, डोक्यावर एक तेलाचा कलश घे आणि त्रैलोक्याला प्रदक्षिणा कर. बरं म्हणतात ठीक आहे करतो. केली सगळी प्रदक्षिणा, पण अट अशी होती की एक थेंबही बाहेर सांडता कामा नये. केली प्रदक्षिणा, सगळी प्रदक्षिणा छान केली, एक थेंबसुद्धा सांडला नाही. परत आले भगवंत म्हणाले बघू सगळा हो तसाच आहे. किती वेळा म्हणलास नाम? अहो काय नाम कसं घेणार, तुम्ही सांगितलं होतं एक थेंबही सांडायचं नाही, मला एक थेंबही सांडता आला सांडला नाही आणि मला एकदाही नाव घेता आलं नाही. इथंच उत्तर मिळालं की आपण काम करत असताना भगवंताचं जर नाव घेत नसू काही उपयोग नाही आहे. आणि म्हणूनच एक सुंदर हे आहे. तुम्हाला सगळ्यांना परत एकदा धन्यवाद देते आणि शेवट फक्त एका ओळीनं करते, कारण मला सांगण्याला खूप आहे पण मला तुमचं ऐकायलाही आवडेल.
मधुरं मधुरेभ्योऽपि मंगलेभ्योऽपि मंगलं पावनं पावनेभ्योऽपि हरेर्नामैव केवलं, हरेर्नामैव केवलम. धन्यवाद.
खूप सुंदर ताई, उत्तम. अतिशय सुंदर तुम्ही आम्हाला सर्वांना प्रेरणा दिली. उत्तम. धन्यवाद ताई आज आल्याबद्दल.
धन्यवाद.
दादा, पुढचं घ्यायचं?
हो, व्हिडिओ लावा आशुतोष.
हा.